नमस्कार, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे समस्या मुलामधील यू टी आयची. मुलामध्ये लघवीचा संसर्ग म्हणजे urinary tract infection U T I हा एक सामान्य पण गंभीर परिणाम करणारा आजार आहे. या संसर्गात मूत्राशय म्हणजे ब्लॅडर किंवा मूत्रमार्गातून म्हणजे युरिथ्रा वर जाऊन किडनीपर्यंत जंतुसंसर्ग होऊ शकतो. नवजात बाळापासून मोठ्या शालेय वयातील मुलापर्यंत कोणालाही यू टी आय होऊ शकतो, परंतु लहान वयातील बाळांना आणि विशेषतः मुलींना याचा धोका अधिक असतो. विशेष बाब म्हणजे लहान मुलं आणि बाळ आपली वेदना सांगू शकत नाही, त्यामुळे पालकांनी सूक्ष्म निरीक्षण करणे आवश्यक ठरते. यू टी आय दोन प्रकार आढळतो. एक म्हणजे फक्त मूत्राशयाचा संसर्ग, ज्याला सिस्टायटिस म्हणतात, आणि दुसरा म्हणजे किडनीपर्यंत गेलेला संसर्ग, याला पायलोनेफ्रायटिस असे म्हणतात. मूत्राशयाच्या संसर्गात ताप येत नाही, पण लघवी करताना जळजळ होते, वारंवार लघवी लागणे किंवा लघवी टाळण्याची वृत्ती दिसून येते. लहान मुलांमध्ये अपघाती लघवी होणे किंवा रात्री बेड भिजवणे ही लक्षणेही दिसतात. याच्या उलट किडनीच्या संसर्गात ताप, पोटदुखी, मळमळ, उलटी, अशक्तपणा आणि भूक मंदावणे अशी लक्षणे दिसतात. हा संसर्ग अधिक गंभीर असल्याने रुग्णालयात उपचाराची गरज पडू शकते. बाळामध्ये यू टी आय ओळखणे अधिक कठीण असते, कारण त्याला लघवीशी संबंधित त्रास बोलून सांगता येत नाही. त्यामुळे ताप येणे, दूध कमी पिणे, वारंवार रडणे, खेळात रस न घेणे, उलटी, जुलाब अशा लक्षणाकडे लक्ष देणे महत्त्वाचे असते. काही वेळा डायपरमध्ये लघवीचा विचित्र वास येणे किंवा लघवीत रक्त दिसणे हे संकेतही मिळू शकतात. कारणे काय आहेत? तर यू टी आय होण्यामागची मुख्य कारणे म्हणजे लघवीच्या मार्गात जीवाणूंचा प्रवेश होणे. ई कोलाय हे जीवाणू प्रामुख्याने गुदद्वाराजवळ असतात आणि ते लघवीच्या मार्गातून मूत्राशयात पोहोचतात. मुलींच्या शरीर रचनेमुळे त्यांना संसर्गाची शक्यता अधिक असते. त्याशिवाय मूत्राशयाचे विकार, युरिन रोखून ठेवण्याची सवय, वारंवार कब्ज म्हणजे पोट साफ न होणे, डायबिटीज किंवा सिकल सेल अनिमिया यासारखे आजार, प्रतिकारशक्ती कमी असणे आणि कुटुंबात आधी अशा संसर्गाचा इतिहास असणे ही कारणेही यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. निदान कसे होते? तर यू टी आय निदान करण्यासाठी मूत्र तपासणी केली जाते. यामध्ये युरिन अनालायसिस आणि युरिन कल्चर या चाचण्या होतात.
युरिन कल्चरमध्ये संसर्ग करणारा जीवाणू आणि त्यावर परिणाम करणारे अँटीबायोटिक्स ओळखता येतात. बाळ किंवा न शौचालयाला शिकलेली मुलं असल्यास कॅथॅटरमधून मूत्र नमुना घ्यावा लागतो. यू टी आयचा संशय असल्यास, विशेषतः जर बाळ एक वर्षाच्या आत असेल किंवा किडनीशी संबंधित आधीच्या काही वैद्यकीय स्थिती असतील, तर त्वरित डॉक्टरकडे जावे. वेळेवर निदान आणि योग्य उपचार केल्यास बाळाचे मूत्रसंस्थेचे आरोग्य दीर्घकाळ टिकवता येते. दुर्लक्ष केल्यास किडनीवर कायमस्वरूपी परिणाम होऊ शकतो. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.